स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ खामगावचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे पार पडला. तसेच पोलीस विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, तहसीलदार सुनील पाटील, नायब तहसीलदार विजय पाटील, सोनाली भाजीभाकरे यांच्यासह शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अत्यंत उत्साहात आपल्या खामगाव उपविभागामध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला, ध्वजारोहण संपन्न झालं. सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी काही गुणवान विद्यार्थ्यांचा साठी एक प्रमाणपत्राचा कार्यक्रम पण ठेवला होता आणि अत्यंत उत्साहात हा आजचा आपला कार्यक्रम संपन्न झाला आहे.